माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज आपण 5 January रोजी सांगोला बाजारामध्ये उपस्थित आहे. गायींचे दर, खरेदी विक्री याच्याबद्दल आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण आपल्या या माध्यमातून माहिती प्रसारित करत असतो. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणता आहे?
गेरडे.
व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
किती गाय आणले?
एकच आणले.
एकच आणले.
हा.
किती वेताची?
दुसरं येताचे.
दुसऱ्या वेताची. काय किंमत सांगता येईल?
80,000 सांगतो.
दाताला कशी?
दाताला साय जाते.
दाताला साई दाती. आणि ही बघा दुसऱ्या वेताची गाय आहे. 80,000 मालक किंमत सांगतायत. पहिल्या वेताला दूध किती दिले?
दूध 19 लिटर दिले की.
19. आता कितीपर्यंत ती?
आता 20-22च्या पुढे जाईल.
20-22 लिटर पुढे जाईल. किती दिवस अवकाश अजून हिला?
10 दिवस.
10 दिवस. फायनल कितीपर्यंत देणार?
फायनल 75 पर्यंत देऊ.
बघा मालक म्हणतात फायनल 75,000 पर्यंत ही गाय सुटणार आहे. तुम्ही बघू शकता. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7888006965.
नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणतं आहे?
लोधोडे, तालुका मान.
शेतकरी का व्यापारी?
व्यापारी, व्यापारी.
व्यापारी.
हो.
किती गाय आणलेत?
दोन आणले.
दोन आणले.
हो.
ही किती वेताची?
ही पहिला आहे, दोन दात.
पहिल्यावर दोन दात. बर. किंमत काय सांगता ही?
हिची 1.55.
1.55. फायनल किती पर्यंत सुटेल?
तर मागितल्याशिवाय.
1.5 मालक किंमत सांगतायत.
1.55.
1.55. 1.55. बघा तुम्ही, जबरदस्त अशी टॉप क्वालिटीची आहे. किती वेत मला?
पहिला रो.
पहिला रो.
दोन दात.
कितीपर्यंत पिळेल अंदाज?
25 लिटर चालेल की.
25 लिटर. बर, जरा मोहर घेऊन दाखवा जरा. बघा कासला सुद्धा जबरदस्त HF top क्वालिटीची गाय आहे. 1,55,000 किंमत सांगितलेली आहे. तुम्ही बघू शकता, जबरदस्त अशी गाय आहे. त्यांचा आपण मोबाईल नंबर घेऊया. बाजारातली टॉप क्वालिटीची म्हणले तर पाडी वावगं ठरणार नाही. तुम्ही बघू शकता, एक नंबरची आहे आणि किमतीला सुद्धा टॉप आहे. तुम्ही बघू शकता, कासला सुद्धा जबरदस्त आहे.
1,55,000 रुपये किंमत सांगितली आहे, पण व्यवहारला बसल्यानंतर थोडंफार कमी जास्त होतील म्हणतात मालक. मालक, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Anil Mohan Hatkar, mobile number 9665702886.
जे आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. नमस्कार काका,
नमस्कार.
गाव कोणता आहे?
म्हसवड पळशी. हां.
शेतकरी आहे का व्यापारी आहे?
व्यापारीच आहे.
किती गाय आणले?
चार आहेत एक.
चार आहे.
हां.
ही एक नंबरची गाय किती वेताची आहे?
हे पहिला चार दात आहे, हे पहिला.
ही पहिला रू चार दात आहे काय?
हां.
तुम्ही बघू शकता, पहिला रू चार दात. किती दिवस अवकाश येईल?
एक 10 ते 15 दिवस आहेत.
10 ते 15 दिवस. काय मागणी झाली का हिला?
मागणी चालली 80-85 पर्यंत.
किंमत किती म्हणताय तुम्ही?
ते 95 सांगतोय.
95, 85,000. बघा, तुम्ही बघू शकता, या पाडीची मागणी झालेली आहे. मालक म्हणतायत 95 पर्यंत. बघा, टॉप HF आहे. ही दोन नंबरची पहिल्यावरच आहे का?
हां, हे पहिला रोज आहे.
तिला किती दिवस अवकाश आहे?
तिला 15 तारीख आहे तिला, म्हणजे 15 दिवस.
15 तारीख.
हां.
किंमत काय सांगता येईल?
तिची 85,000 सांगतोय.
85.
हां.
दाताला कशी?
चौशे आहे ती बी, चार दात.
चौशे.
हां.
कितीपर्यंत आलं तर त्यांना?
75ला देणार शेवट.
75. बघा, HFच्या टॉप पहिल्यावर पाड्या आहेत यांच्याकडे. जे आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहेत त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9604293045.
किती वेळ आहे ती?
ते तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या वेताची. दुसऱ्या वेताला किती पिळली?
18.
18. दाताला?
दाताला आता सध्या जुळले येते.
दाताला जुळलेली आहे. आणि किती दिवस अवकाश आहे तिला?
15 दिवस की.
15 दिवस. किंमत काय?
65,000.
65. कितीपर्यंत सोडणार?
50 एक हजाराला सोडू.
बघा, तिसऱ्या वेताची गाय 50 पर्यंत सोडतो म्हणते तुम्हाला. बघा, अशाच चांगल्या टॉप क्वालिटीच्या पाड्या असतील, दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या गायी असतील, आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. मोबाईल नंबर दिलेला आहे.
सोमेवाडी.
सोमेवाडी.
हा.
किती गाय आणलीत?
एकच आणले.
एकच आणली आहे का?
हा.
बरं. ती किती वेताची?
दुसऱ्याच आहे.
दुसऱ्या. पहिल्या वेताला किती पिळली?
पहिले त्याला पिळले की 22. हा.
22. दाताला कशी?
सायदाचे.
दाताला साई दाते. खाली होण्यासाठी किती दिवस अवकाश आहे अजून?
10 दिवस.
10 दिवस. किंमत काय सांगता येईल?
किंमत सांगते 80,000.
80,000. कितीपर्यंत फायनल सुट?
सुटेल की 70-75.
70-75.
दुधाला दर कसा आहे तुमच्याकडे?
दुधाला जर आहे 29, 29, 30.
अनुदान मिळतंय का?
मिळते की.
मिळतंय.
होय.
किती रुपये अनुदान?
7 रुपये.
7 रुपये. म्हणजे 30 रुपये आणि 7, 37 रुपये दर भेटल्यावर परवडतोय म्हणायचं दूध व्यवसाय.
होय होय.
परवडतोय का?
होय.
तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
9765215677. मारुती दर.
नमस्कार मामा.
नमस्कार.
कुठलं गाव?
इंदापूर.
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 शेतकरी आहे का व्यापारी?
व्यापारी.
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 किती गाय आणले?
दोन.
दोन आणले.
हा.
ही किती वेताची?
ही पहिला रो.
पहिला आहे का?
हा, दोन्ही पहिला पहिला.
दोन्ही पण पहिल्यावर आणलेत काय? ही एक नंबरची दाताला कशी आहे?
दाताला दोन दात आहे.
दोन दात.
हा.
किंमत काय सांगता येईल?
हिची 55,000.
55.
हा.
कितीपर्यंत आले तर देणार ही?
50 पर्यंत.
50.
हा.
तुम्ही बघू शकता, ही पहिलारू पाडी आहे. 50 पर्यंत आले तर देतो म्हणतायत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
77982337, शेवटी 21.
नाव?
रघुनाथ मल्हारी गायकवाड, इंदापूर.
ती दोन नंबरची?
ती ती पहिला रो.
ती पण पहिला रोज आहे. बर.
तिचा 80,000 सांगतोय.
80,000.
हा.
दाताला कशी?
दोन दात आहे.
दाताला दोन दात. बर. 80,000. फायनल कितीपर्यंत सुटेल?
फायनल 75 पर्यंत सुचल.
75.
75. हा.
अजून किती दिवस अवकाश आहे तिला?
अजून 10 दिवस आहे.
अजून 10 दिवस अवकाश आहे. तुम्ही बघू शकता, टॉप HF क्वालिटीच्या दोन्ही पण पाड्या आहेत. पहिला रो आहे बघा, तुम्ही बघू शकता. मालकाने नंबर दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. नमस्कार मामा.
नमस्कार.
गाव कोणता आहे?
खर्डी.
करडी.
हा.
किती काय आणले?
दोन आणलेत.
शेतकरी का व्यापारी?
या पोरे.
व्यापारी.
हा.
ही किती वेताची?
हे पहिला रोय.
पहिला रो आहे का?
हा.
दाताला?
दोन दात.
बघा, तुम्ही बघू शकता, पहिला रो आणि दाताला दोन दात, शिंगटे आहे गाय. चांगली आहे कासला सुद्धा, तुम्ही बघू शकता टॉप क्वालिटीचे. काय किंमत सांगता येईल?
हे 90,000.
90.
हा.
कितीपर्यंत मागणी झाली?
ही मागची 60ला, 65ला.
कितीपर्यंत सोडणार मग?
70,000ला.
बघा, मालक म्हणते 70,000 आले तर ह्या गायचा सौदा होणार. ही किती वेताची?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे.
हा.
दुसऱ्याला किती पिळली?
हे 8-9 8-9 चालले बा.
8-9 8-9.
हा.
दाताला?
दाता जुळले.
दाताला जुळलेले आहे. 8-9 8-9 लिटर दुसऱ्या वेताला पिळलेले आहे. आता तिसऱ्या वेताला खाली होण्यासाठी किती दिवस अवकाश आहे?
10 दिवस बाकी आहे अजून.
10 दिवस. काय किंमत सांगता येईल?
70,000.
70.
फायनल?
50 द्यायची.
फायनल 50 पर्यंत सोडतो म्हणते मालक. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संजय तुकाराम खता, गाव खर्डी, तालुका पंढरपूर, 9860130375.